कोणत्या साखर कारखान्याला ऊस वाहतूक करतो असे ऊस वाहतूक करणाऱ्या tractor चालकाला विचारल्यानंतर भैरवनाथ शुगर आलेगाव हे tractor चालकाकडून उत्तर मिळाल्यानंतर अज्ञात 10 ते 12 व्यक्तींनी फायबर काठीने tractor चालकासह अन्य तिघांना मारहाण केल्याची घटना टेंभुर्णी ते kurduwadi रोडवर पिंपळनेर शिवारातील वड्याजवळ बुधवारी रात्री 11:30 ते 11:45च्या सुमारास घडली. या मारहाणीत तिघेही गंभीर जखमी झाले असून tractor चालक अण्णासाहेब अंकुश नवले, राहणार दारफळ सीना, तालुका madha, जिल्हा सोलापूर यांनी kurduwadi पोलिसात अज्ञात 10 ते 12 व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जखमी फिर्यादीसह रणजित जालिंदर उंडे, आतिश सत्यवान चव्हाण यांना पिंपळनेरच्या वड्याजवळ 10 ते 12 व्यक्तींनी कोणत्या साखर कारखान्याला ऊस वाहतूक करता असे विचारत भैरवनाथ शुगर आलेगाव असे उत्तर मिळताच फायबर काठीने जबर मारहाण केली. या जखमींना kurduwadi ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत पोलीस नाईक दाडे यांनी रिपोर्ट जबाब घेऊन गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास kurduwadi पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक संजय नाळे करीत आहेत. Live Maharashtra zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.